दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहरात कपड्यांच्या दुकानात जाऊन कपडे खरेदी करून त्यांचे पैसे फोनपे माध्यमातून दिले असा बनावट मेसेज व स्क्रीनशॉट दाखवून व्यापाऱ्यांची आर्थिक फसवणूक करणाऱ्या एका आरोपीसह एका विधी संघर्षित बालकाला गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन ने जेरबंद केलंय. या कारवाईत फसवणुकीचे तीन गुन्हे उघडकीस आले असून तब्बल सत्तावन्न हजार सातशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त गुन्हे शाखा किरण कुमार चव्हाण आणि सहाय्यक police आयुक्त गुन्हे शाखा संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन ला माहिती मिळाली की काही इसम कपडे खरेदी करून फोनपेच्या खोट्या मेसेजद्वारे फसवणूक करत आहेत. याबाबत तपास करताना सीसीटीव्ही फुटेज तपासले असता प्रत्येक दुकानामध्ये जाणारा इसम एकच असल्याचं निष्पन्न झालं. त्यानंतर गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी वडनेर गेटजवळ वालदेवी नदीवरील पुलाजवळ सापळा लावून संशयितांना पकडले. त्यांची चौकशी केली असता आरोपी दीपक परशुराम हांडोरे वय एकोणतीस वर्ष, राहणार विहीरगाव, तसेच एक विधी संघर्षित बालक अशी त्यांची नावे उघड झाली. त्यांच्या ताब्यातून मोबाईल फोन, लेडीज ड्रेस, साड्या, लेडीज जीन्स आणि रोख रक्कम असा एकूण सत्तावन्न हजार सातशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणावरून मुंबई नाका, Nashik रोड आणि अंबड police ठाण्यात दाखल गुन्ह्यांचा छडा लागलाय. आरोपी काही महिन्यांपासून Nashik शहरातील व्यापाऱ्यांची अशा प्रकारे फसवणूक करत होते. येत्या सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर व्यापाऱ्यांची आणखी लूट होण्यापासून रोखण्यात गुन्हे शाखेला यश मिळाले आहे. व्यापारी वर्गाने ऑनलाईन व्यवहार करताना दक्ष राहावे असे आवाहन आता पोलिसांकडून करण्यात आले. ही कामगिरी सहाय्यक police निरीक्षक हेमंत तोडकर यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक police निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, श्रेणी police उपनिरीक्षक मुख्तार पठाण, सहाय्यक police उपनिरीक्षक गुलाब सोनार, police हवालदार मनोज परदेशी, अतुल पाटील, प्रकाश पोडके, प्रकाश महाजन आणि जितेंद्र वजिरे यांच्या पथकाने केली आहे. Crime reporter Pravin Surude, Daksh news, Nashik.